नमस्कार मंडळी, मला 50 वेळा तरी ही कमेंट आली असेल आणि बऱ्याच वेळा तुम्ही वाचलीसुद्धा असेल की तू हे सगळं कसं मॅनेज करतेस, घर सांभाळायचं, त्यातून मग नंतर आता तू बिझनेस चालू केला आहेस, हे लाडवांचा बिझनेस, ते सुद्धा येताना ऑर्डर तुला एवढी मोठी येते, तर तू कसं काय ते मॅनेज करतेस, घरातली कामं कधी करतेस आणि मग हा बिझनेस कशी सांभाळतेस. तर काही जणी म्हणतात मला माझ्या घरचंच होत नाही, तर हे तू सगळं कसं करतेस, मला पण सांग, मला पण असं करायचं आहे. तर मी काय करते ना, सकाळचा चहा नाश्ता झाला की लगेच स्वयंपाकाची तयारी करून घेते आणि मधल्या वेळेमध्ये सुद्धा मी स्वयंपाकाची तयारी करते, कारण जेवण तर हवंच. पण माझ्या घरामध्ये असं आहे की ना, जेवणाचे कोणाचे नखरे नसतात, जे बनवलं ते आनंदाने खातात. वरून त्यांना घरी केलेलं सगळं जेवण त्यांना आवडतं, आवडीने खातात, हेच महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये तर मी अर्धी लढाई जिंकलेली असते. आणि त्यानंतर मग स्वयंपाक वगैरे झाला ना की मग मी ही सगळी कामं करायला घेते दुपारच्या वेळेत, रात्रीत. आणि माझ्या घरामध्ये ना कुणीही कंटाळा करत नाही. आम्ही रात्र रात्रभर, आता जशा ऑर्डर यायला लागलेल्या आहेत ना ह्या लाडूच्या, तेव्हापासून तर उद्याचे जे लाडू आहेत ते आदल्या दिवशी बांधायचे असतात, तर ते सकाळी 6-6 वाजेपर्यंत आम्ही सगळेच काम करत असतो. म्हणजे मी एकटी काम करत नाही, तर माझं पूर्ण कुटुंब मला मदत करतं, त्याच्यामुळे मला सगळं जमून जातं. तर तसं तुम्हाला सुरुवात करायची असेल तर तुम्ही करू शकता. तर माझ्याकडे मेथीचे, डिंकाचे आणि हे मुगाचे लाडू आहेत आणि आपले ड्रायफ्रूटचे लाडू, हे सर्व प्रकारचे लाडू मिळतात, तुम्ही सुद्धा मागवू शकता.